मित्र हो, मंगळवारी महायुतीमध्ये भडका उडाला. राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती, ज्याला आपण कॅबिनेटची बैठक म्हणतो. त्या कॅबिनेट मीटिंगच्या वेळेला शिवसेनेचे काही मंत्री गैरहजर राहिले आणि एकटे eknath shinde तिथे गेले. Eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यामध्ये सध्या जे कोल्ड वॉर सुरू आहे, या कोल्ड वॉरमधला भडका उडण्याचं काम मंगळवारी घडलं. याची कारणं ही जरी कल्याण डोंबिवलीमधल्या राजकीय प्रवेशाबद्दलची किंवा पक्षप्रवेशाबद्दलची देण्यात येत असली तरी याच्या मागे शिवसेनेचे 4 ते 5 असे मंत्री आहेत की ज्यांनी आगीत तेल ओतलेलं आहे, ज्यांनी eknath shinde यांच्यासारख्या संयमी नेत्याला संतप्त करण्याचं काम केलेलं आहे. हे मंत्री कोण आहेत याचं नामोल्लेख जरी मी करणार नसलो तरी या व्हिडिओमध्ये आपल्याला हे मंत्री कळतील आणि एकूणच या सगळ्या हा भडका उडण्यासाठी ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीचं कारण देऊन हा भडका उडवण्याचं काम करण्यात आलेलं आहे, ते सगळं नेमकं काय आहे, तिथे कोण होणार होतं सदस्य आणि कोणाला केलं गेलं, याच्यामध्ये शिंदेंचा सहभाग किती आणि फडणवीसांचा सहभाग किती, काय आहे या स्मारक समितीच्या नियुक्तीची सगळी भानगड मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे ज्या वेळेला हयात होते त्या वेळेलाही त्यांच्या शिवसैनिकांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना ते हवे हवेसे वाटत होते. त्यांच्या निधनानंतरही जे सत्ताधारी आहेत त्यांनाही ते हवे हवेसे वाटत आहेत आणि जे विरोधक आहेत त्यांनाही बाळासाहेब ठाकरे या एका महानेत्याच्या महतीची जी मोहिनी आहे ती काही गमवायची नाहीये. आणि त्यामुळेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारक समितीचा जो सदस्यांच्या घोषणेचा कार्यक्रम होता किंवा ती जी घोषणा झाली त्याचं जे पत्र होतं, या पत्रानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात महायुतीमध्ये धुमस होती. आता ही धुमस का होती, तर ही धुमस होती एवढ्यासाठीच की या समितीवर जाणार कोण याच्याबद्दलची ही धुमस होती. काहींना असं वाटत होतं तिथे आपण असावं, काहींना असं वाटत होतं की तिथे अमुक लोक नसावेत. ते कोण होते काय होतं ते मी आपल्याला सांगणार आहे. पण या सगळ्याला तडका कोणता देण्यात आला, तर या सगळ्याला तडका देण्यात आला तो म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परिक्षेत्रामध्ये येणाऱ्या महेश पाटील असेल किंवा अनमोल म्हात्रे असेल यांच्या पक्षप्रवेशाचा. आता ravindra chavan हे प्रदेशाध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष असून त्यांनी आपल्याला स्वतःला kalyan dombivli किंवा सिंधुदुर्ग पर्यंत सीमित केलेलं आहे. याचं कारण काय, तर हे जे काही कठीण प्रश्न आहेत ते अगदी सोपे करून सोडवण्याचा प्रयत्न हा ravindra chavan यांनी करावा असं पक्षाला वाटतंय. आणि त्यामुळेच ravindra chavan हे जरी प्रदेशाध्यक्ष असले तरी धूर्त, चाणाक्ष, परिपक्व असलेल्या चंद्रशेखर बावनकुळेंना पुन्हा एकदा भाजपने ॲक्टिव्हेट केलंय किंवा सजग केलेलं आहे, कार्यरत केलेलं आहे. आता ravindra चव्हाणांनी काय केलं, तर ravindra चव्हाणांनी shrikant shinde यांच्या पंखाखाली असलेला एक महेश पाटील नावाचा कार्यकर्ता आपल्या पक्षात घेतला. आता या महेश पाटीलबद्दल मी कालच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, त्यामुळे त्याच्यावर आपल्याला काही फार बोलायचं नाहीये. पण या महेश पाटीलला राजकीय दृष्ट्या जिवंत ठेवणारा किंवा ऊर्जितावस्थेत ठेवणारा नेता हा shrikant shinde आहे. आणि shrikant shinde यांच्या पंखाखालून महेश पाटीलला ravindra चव्हाणांनी ज्या पद्धतीत नेलं, ही गोष्ट shrikant shinde यांच्या जिव्हारी लागली होती. आणि shrikant shinde हे जरी 3 वेळचे खासदार असले तरी eknath shinde यांच्यासाठीचा तो एक हळवा कोपरा आहे. अनेक लोक जे काही शिंदेंच्या बरोबर एखादी गोष्ट जर चुकीची केली तर eknath shinde त्याला माफ करतात, पण तीच गोष्ट जर shrikant shinde यांच्या बाबतीत कोणी चुकला किंवा त्याने त्यांना दुखावलं तर मात्र त्या नेत्याची खैर नसते. हा एक जो धागा आहे हा काही शिंदेंच्या कडच्या बिलंदर लोकांनी ओळखलेला आहे. आणि त्यामुळे या सगळ्या लोकांनी आता झालंय काय की ज्या वेळेला eknath shinde मुख्यमंत्री होते त्या वेळेला या मंत्र्यांनी प्रचंड धुमाकूळ घातलेला होता. वाटेल तसा निधी, वाटेल त्या घोषणा, वाटेल त्या फायली फिरवणं, वाटेल त्या अधिकाऱ्यांना आपल्याकडे ठेवून घेणं आणि जे काही करता येईल, जो गोंधळ घालता येईल तो घातलेला होता. आता हे जे eknath shinde यांना भडकवणारे जे काही मंत्री आहेत, हे जवळपास 4 ते 5 मंत्री आहेत. यातले 2 मंत्री हे खात्यापित्या घरचे लक्ष्मीपुत्र आहेत आणि हे दोन्ही मंत्री devendra fadnavis यांच्याही सतत संपर्कात असून त्यांनाही आम्ही तुमचेच आहोत असा फील मध्ये मध्ये देत असतात. यातले 2 जे मंत्री आहेत त्यातला एक मंत्री जो आहे हा खाली मुंडी पाताळ धुंडीवाला आहे, म्हणजे तो इतका साधा भोळा आहे की दुधाच्या पेल्यावरची साय सुद्धा बाजूला करताना तो पक्षाच्या नेतृत्वाला विचारतो, असं वर्णन केलं जातं, पण प्रत्यक्ष तसं नाहीये. या मंत्र्याने आपल्या मुलासाठी चक्क कोकणामध्ये समुद्र किनाऱ्यावर बोल्डर बनवण्याचा एक उद्योग सुरू केलेला आहे. आता हा उद्योग असाच सुरू होतो का, तर नाही, त्याला राजकीय पाठबळ लागतं, त्याला प्रशासकीय पाठबळ लागतं, ते सगळं या नेत्याने अत्यंत कौशल्याने जमवलेलं आहे. आणखी चौथा जो मंत्री आहे तो मंत्री हा फक्त राकट रांगडी भाषा करतो, राष्ट्रवादीच्या नेत्यांना नडतो, भाजपच्या नेत्यांना नडतो आणि आपण शिंदेंच्या किती जवळ आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करतो. आता हे असे जे काही 4-5 लोक आहेत यांना झालंय काय की मुक्त हस्ते मंत्री म्हणून काम करता येत नाही. खाती तर चांगली आहेत, पण जर मुक्त हस्ते काम करता येत नसेल तर करायचं काय? याचं कारण काय? मुक्त हस्ते काम का करता येत नाहीये? तर devendra fadnavisांचं अत्यंत बारीक लक्ष या सगळ्या मंत्रालयांकडे आणि या मंत्र्यांकडे आहे. आता हे जे 4-5 मंत्री आहेत ज्यांनी गेल्या काही तासांमध्ये, म्हणजे हे कधीपासून सुरू झालं ते पण मी आपल्याला सांगतो. हे सुरू झालं शिवसेना प्रमुखांच्या पुण्यतिथीच्या काही दिवस आधीपासून. हे सुरू होतं आधी, खूप आधीपासून, पण त्याला जो एक ठिणगी पडली ती शिवसेना प्रमुखांचं जे बाळासाहेब स्मारक समिती जी आहे त्याच्या घोषणेपासून सुरुवात झाली. आता त्याचं झालं असं, हे जे स्मारक आहे या स्मारकावर जी समिती आहे त्या समितीवर उद्धव ठाकरे हे अध्यक्ष आहेत. आता उद्धव ठाकरेंबरोबर अध्यक्ष उद्धव ठाकरे आहेत कारण ते शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र आहेत. सुभाष राजाराम देसाई हे सचिव आहेत. आदित्य ठाकरे हे सुद्धा सदस्य आहेत. आता हे जे पहिले 3 लोक जे आहेत यांची कालमर्यादा आहे 5 वर्षासाठी. आणि याच्यानंतर आता ह्या स्मारक समितीवर कोण होतं ते मी आपल्याला आधी सांगतो. याच्यावर असं ठरलं होतं की 2 शिवसेनेचे लोक असतील आणि एक भाजपचा नेता असेल. आता भाजपच्याकडून कोण होतं ह्या स्मारक समितीची पहिली जेव्हा स्थापना झाली तेव्हा पूनम महाजन होत्या, पूनम प्रमोद महाजन होत्या. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हा या प्रमोद महाजनांच्या कन्येला या स्मारक समितीवरून काढून टाकण्यात आलं होतं. आणि आता तिथे एक जागा भरायला हवी होती पण ती भरायची राहून गेली होती. आता या सगळ्या गोष्टी सुरू असताना जेव्हा eknath shinde मुख्यमंत्री झाले त्यावेळेला काहींनी असं एकनाथ शिंदेच्या कानी टाकण्याचा प्रयत्न केला होता किंवा सुचवलं होतं की ह्याची जी कालमर्यादा संपल्यानंतर उद्धव ठाकरेंनाच याच्यावरून अध्यक्षपदावरून दूर करावं आणि दुसऱ्या कोणाला तरी ठाकरे कुटुंबातल्या व्यक्तीला अध्यक्ष करावं. हे मी जे आपल्याला सांगतोय ही अत्यंत विश्वसनीय प्रशासकीय गॅलरीतून, प्रशासकीय दालनातून आलेली अत्यंत विश्वसनीय माहिती आहे. याच्यावरती निहार ठाकरे, स्मिता ठाकरे जे शिंदेकडे गेले ते यांच्यापैकी कुणाला तरी करावं आणि उद्धव ठाकरेंना बाजूला करावं असा एक प्रयत्न हा शिंदेच्याकडून काही लोकांनी सुरू केला होता. स्वतः मुख्यमंत्री असताना eknath shinde यांनी या प्रयत्नाला पूर्णतः केराची टोपली दाखवली आणि त्यांनी सांगितलं नथिंग डुईंग, उद्धव ठाकरे हेच या स्मारक समितीचे अध्यक्ष राहतील. आणि मग त्यानंतरचा जो काही काळ होता या सगळ्या काळामध्ये झालं असं की या समितीवर पूनम महाजन यांना काढून टाकल्यानंतर आता भाजपकडून ज्या कोणाला ठेवायचं होतं तर त्यासाठी एक नाव समोर आलं. ते समोर कोणाचं आलं तर ते समोर आलं नारायण राणे यांचं. मी अत्यंत जबाबदारीने विश्वसनीय माहिती सांगतोय आणि आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आजपर्यंत आपण दिलेली माहिती ही या तपशिलांची माहिती कधीच चुकीची नसते. नारायण राणे यांचं जेव्हा नाव पुढे आलं त्यावेळेला त्यांच्या नावाला, कारण का ते नाव का पुढे आणणाऱ्यांनी का आणलं पुढे ते पण सांगतो. बरं, हे लोक ज्यांनी नारायण राणेंचं नाव पुढे आणलं ती व्यक्ती ही अमित शहा यांच्याशी आणि दिल्लीतल्या भाजपेश्वरांशी संबंधित अशी व्यक्ती आहे. राणेंकडे एखादं काही महत्त्वाचं शिवसेनेशी संबंधित पद असावं असं अमित शहांनाही वाटत होतं आणि नारायण राणेंना वाटणं स्वाभाविक आहे, कारण ते शिवसेना प्रमुखांचे तितके निकटवर्ती आहेत. आता हे जे सगळे 60 लोक आहेत यांच्यापेक्षा नारायण राणे आणि शिवसेना प्रमुखांचा जो काही नातेसंबंधांचा मरासीम होता तो इतका जवळचा होता की ज्याचं नाव ते. आणि शिवसेना प्रमुख नारायण राणेंना आपल्या कुटुंबातला सदस्य समजत होते, ते त्यांच्या बाबतीत खूपच पॉझिटिव्ह होते वगैरे, हे सगळं आपल्याला ठाऊक आहे. आणि पण devendra fadnavis आंनी नारायण राणे यांच्या नावाला विरोध केला. आता त्यासाठीचं कारण devendra fadnavis असं म्हणाले की नारायण राणे यांना जर केलं तर ते शिवसैनिकांना फारसं काही रुचणार नाही आणि ते भाजपचे नेते म्हणून तिथे जाणं हे काही योग्य होणार नाही. बघा, जे भूषण गगराणी यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या एका टाईम महाराष्ट्राच्या मुलाखतीमध्ये जे सांगितलं होतं की महाराष्ट्रातले नेते काय आहेत ते स्वतः भूषण गगराणींच्या तोंडून आपण ऐकाल. मी तुम्हाला आधी हे सांगतो की नेमकं नारायण राणेंना विरोध करण्यामागची devendra fadnavis आंची भूमिका काय होती. तर हो, ते मोठे नेते आहेत, शिवसेना प्रमुखांचे निकटवर्ती आहेत, पण स्मारक समितीवर जर त्यांना नेमलं तर मात्र गोंधळ होऊ शकतो. मग हे सगळं प्रकरण उद्धव ठाकरेंच्या अध्यक्षपदाचं, ही सगळी फाईल कधी फिरत होती? ही लोकसभेच्या आधी फिरत होती. पण मग तेवढ्यात झालं, लोकसभेची निवडणूक लागली आणि त्याच वेळेला उद्धव ठाकरेंचं तिथे अध्यक्ष असणं पण निश्चित झालेलं होतं, सगळं झालेलं होतं. कोणाच्या सहीने? eknath shindeंच्या सहीने. पण धर्मादाय आयुक्तांकडे जाऊन जी प्रक्रिया करायची होती ती प्रक्रिया करता आली नाही. याचं कारण लोकसभेची आचारसंहिता लागली, त्यानंतर विधानसभेची आचारसंहिता लागली आणि आता ही घोषणा करायची आहे. तर आता याच्यावरती जे नाव होतं ते कोणाचं होतं? सुरुवातीपासून शिशिर शिंदेंचं नाव होतं तिथे, पण आत्ता जे नाव टाकण्यात आलेलं आहे ते पराग अळवणींचं नाव टाकण्यात आलेलं आहे. आता पराग अळवणींचं नाव टाकण्यातला एक गमतीचा भाग कसा आहे की पराग अळवणी हे ज्या वेळेला पाठमोरे चालतात तेव्हा ते उद्धव ठाकरेंसारखे दिसतात. जेव्हा त्यांना तुम्ही कधी प्रोफाईल बघा, पराग अळवणी हे विलेपार्ले विधानसभेचे आमदार आहेत आणि भारतीय जनता युवा मोर्चापासून ते अगदी विद्यार्थी चळवळीपर्यंत एक कसदार, दर्जेदार असा कार्यकर्ता भाजपचा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचा एकूणच आपल्या मतदारसंघाचा अभ्यास इतका उत्तम आणि जनसंपर्क इतका दांडगा आहे की त्यांना हरवणं हे अनेक राजकीय पक्षांना जमलेलं नाहीये आणि ते कदाचित जमणारही नाही. कारण का, तर त्यांनी आपल्या मर्यादा घालून घेतलेल्या आहेत. आपला विधानसभेचा मतदारसंघ हाच आपला महाराष्ट्र असं त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्याबरोबर मुकाबला, राजकीय मुकाबला करणं हे अनेकांना जड जात आहे. अगदी संयुक्त शिवसेनेलाही ते जड गेलेलं. तर ते पराग अळवणी हे दिसतात उद्धव ठाकरेंसारखे, यांचं नाव सुचवलं devendra fadnavisanनी आणि राम नाईकांच्या ऐवजी, राम नाईकांना का, तर राम नाईक हे शिवसेना प्रमुखांच्या समवयस्क होते, त्यांच्याशी त्यांचा परिचय होता, शिवसेना प्रमुख राम नाईकांना अगदी मनापासून आदर व्यक्त करायचे, त्यामुळे राम नाईक होते. तर राम नाईक आता वयोमान परत्वे थकलेले आहेत, त्याऐवजी पराग अळवणींचं नाव तिथे आलं. शिशिर शिंदे आणि पराग अळवणी हे जे 4 आणि 5 क्रमांकाचे जे सदस्य आहेत यांची कालमर्यादा ही 3 वर्षांसाठी. आता ही जी संपूर्ण सगळी गोष्ट घडली या स्मारक समितीच्या बाबतीत, त्यावेळेला जे अज्ञानी मंत्री आणि अज्ञानी कानफुके आहेत त्यांनी एकनाथ शिंदेंना काय सांगितलं की तिथे आपला कोणीतरी अध्यक्ष जायला हवा होता. devendra fadnavisanनी जे काही केलं हे काही फारसं चांगलं नाहीये, ते उद्धव ठाकरेंच्या जवळ जाण्याची काय प्रयत्न करतायत किंवा ट्रायल करतायत किंवा काही करतायत असं सांगण्याचा प्रयत्न केला. आता जसा नेता मोठा होतो तसं त्याच्या अवतीभोवतीचे जे कारस्थानी आणि कान फुंकणारे लोक आहेत यांची संख्या सुद्धा आमूलाग्र वाढत असते. तशी ती कदाचित शिंदेंच्या अवतीभोवती वाढलेली असावी किंवा ती वाढते. पण eknath shinde हे स्वतः, कारण त्यांना स्वतःच माहीत होतं मुख्यमंत्री म्हणून आपण काय केलेलं आहे ते, त्यामुळे त्यांनी त्या सगळ्या लोकांकडे फारसं लक्ष दिलं नव्हतं. पण यातल्या काही लोकांनी या सगळ्या गोष्टी की devendra fadnavisanचा करडी नजर आणि त्यांचा असलेला तो पहारा फायलींवरचा, आपल्या मंत्रालयांवरचा, या सगळ्यामुळे यांना जे ओरपता येत नव्हतं त्याची भडास काढण्यासाठी सतत शिंदेंचे कान फुंकण्याचे उद्योग सुरू केले आणि त्यातून मंगळवारचा भडका उडाला. पण प्रत्यक्षात ही स्मारक समितीची जी काही गोष्ट सांगितली जाते की या स्मारक समितीवरती एकनाथ शिंदेंना विश्वासात न घेता उद्धव ठाकरेंच्या नावाची घोषणा करण्यात आली किंवा पराग अळवणी आणि शिंदेंना आणण्यात आलं, म्हणजे शिशिर शिंदेंना आणण्यात आलं, हे जे काही आहे ह्या सगळ्या कपोकल्पित कहाण्या आहेत. प्रत्यक्षात जे काही घडलं ते मी आपल्याला सांगितलेलं आहे. आता eknath shinde यांना या सगळ्या लोकांना भडकवण्यासाठी किंवा आगीत तेल ओतण्यासाठी जे कारण मिळालं ते एक स्मारक समितीचं कारण जे आहे ते फार वेळ टिकलं नसतं. त्यामुळे यांनी काय केलं, यांनी कल्याण डोंबिवलीमधल्या या पक्षप्रवेशाच्या गोष्टींना तिखट मीठ लावत हा बहिष्काराचा मार्ग अवलंबला.
पण आता बघा, बिहारमध्ये ज्या पद्धतीत विनोद तावडे हे स्वतः मराठा आहेत, राज्यातल्या मुख्यमंत्रीपदाचे ते कोणी एकेकाळी दावेदार होते, त्यांना तिकीट नाकारण्यात आलं, त्यानंतर त्यांची जी काही राजकीय होरपळ झाली ती आपण पाहिली. पण ज्या दिवशी तिकीट नाकारलं त्याच्या दुसऱ्या दिवशी विनोद तावडे हे चर्चगेटच्या भाजप कार्यालयामध्ये पक्षकार्यासाठी उपस्थित होते. आज बिहारमध्ये भाजपची जी सत्ता आलेली आहे, या सत्तेमध्ये जी NDA आहे किंवा जी एकूणच नितीश कुमार यांच्याबरोबरची भाजपची जी भट्टी आहे ही टिकवून ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या नेत्याचं नाव आहे विनोद तावडे. आता हीच गोष्ट, बरं दुसरी गोष्ट, जेव्हा eknath shinde मुख्यमंत्री झाले त्यावेळेला त्यांच्या मुख्यमंत्री होण्यामध्ये सुद्धा याच विनोद तावडेंचा एक महत्त्वाचा वाटा होता, महत्त्वाची एक भूमिका होती. कारण ते दिल्लीमध्ये अमित शहा आणि दिल्लीतले जे काही भाजपचे श्रेष्ठी आहेत त्यांच्याबरोबर उठबस करत होते, काम करत होते. तर त्या विनोद तावडेंनी जितके संयम दाखवलेत मराठा असूनही, तेच संयम किंवा तेच पेशन्स म्हणा किंवा तेच शहाणपण आत्ता eknath shinde फडणवीसांच्या बरोबर काम करताना दाखवणार आहेत का, हा खरा प्रश्न आहे. अन्यथा जे काही एकनाथ शिंदेकडे असलेले मंत्री आहेत हे काही धड गुणाचे नाही आहेत, हे स्वतः शिंदेंनाही माहिती आहे आणि थेट ते devendra fadnaviसांनाही माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे दिल्लीतल्या भाजपच्या श्रेष्ठींनाही माहिती आहे. त्यामुळे हे सगळे मंत्री मिळून किंवा हे शिंदेंचे जे काही सल्लागार, कथित सल्लागार आहेत, ते काय करतायत तर जे करायला नको दिल्लीतल्या भाजप श्रेष्ठींच्या दृष्टीने महाराष्ट्रात जे शिंदेंच्या लोकांनी करायला नको तेच ते करतायत आणि जे devendra fadnaviसांना अभिप्रेत आहे तेच ते करतायत. हीच खरी eknath shinde यांची गोची आहे. आणि त्यामुळे जे लोक एकनाथ शिंदेंना shrikant shinde निराश झालेत, नाराज झालेत, ते दुखावलेत या निमित्ताने काड्या लावण्याचं काम करतायत, ते स्वतः मात्र मंत्रिपदाच्या गाड्यांमधून धुरळा उडवत राज्याच्या चांद्यापासून बांद्यापर्यंत गोळाबेरीज करत फिरत आहेत. आता यातले कोण आपले आहेत आणि कोण आपल्या हिताचे आहेत हे मात्र eknath shinde यांच्यासारख्या एका द्रष्ट्या नेत्याला ओळखूनच आपली पावलं टाकावी लागतील. याचं कारण काय की eknath shinde आणि devendra fadnavis हे कधीही दोघे एकत्र येतील याचं उत्तम जर काही विश्लेषण किंवा विवेचन काय असेल तर हे दोघंही दिल्लीतल्या पक्षश्रेष्ठींना हवे असलेले लोक आहेत. पण हे जे 4 ते 5 मंत्री आहेत यांची परेड मात्र कालच्या कॅबिनेट बैठकीनंतर संध्याकाळपासूनच सुरू होण्याची धोक्याची घंटा वाजलेली आहे. हे 5 मंत्री कोण असतील असं आपल्याला वाटतं? या व्हिडिओच्या खाली जो इनबॉक्स आहे त्याच्यामध्ये आपण या 5 मंत्र्यांची बघा, टाईम महाराष्ट्राचे आपण सगळे प्रेक्षक दक्ष आहात, जाणकार आहात, राजकीय समज आपली अत्यंत उत्तम आहे. आता काही लोक मला शिंदेंचा म्हणतील, काही लोक मला भाजपचा म्हणतील, काही पवारांचा म्हणतील, यांच्याकडे आपण काही लक्ष द्यायचं नसतं कारण लोक तर बोलतच असतात. पण जे जाणकार प्रेक्षक आहेत त्यांनी मात्र या 5 मंत्र्यांची नावं क्रमाने आम्हाला कळवा आणि मग त्यावर ती नावं आमच्या नावांशी मिळती जुळती असली की याच्यावरचा पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. प्रत्येक मंत्र्याच्या मंत्रालयातल्या सगळ्या कारस्थानांचा आणि भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करण्यासाठी. मित्र हो, असेच काही व्हिडिओ कोणाचीही भीडभाड न ठेवता, कुणालाही व्यक्तिगत न दुखावता आणि कुणाचीही दोस्ती न जपता अत्यंत थेट, अचूक आणि बिनधास्तपणे जर आपल्याला कुठे पाहायचे असेल तर त्या जागेचं नाव आहे टाईम महाराष्ट्र. तूर्त इथेच थांबतो, लवकरच भेटू. धन्यवाद.